नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवण्यात येतात. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडी आर्थिक मदत करण्यात येते. केंद्र सरकारची पंतप्रधान किसान योजना शेतकऱ्यांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. या योजनेत हप्त्याची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते. 2019 पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. त्या माध्यमातून देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 6,000 रुपये जमा होत आहेत. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होतो. या योजनेअंतर्गत त्यांच्या खात्यात दरवर्षी 3 हप्त्यात प्रत्येकी 2-2-2 हजार रुपये जमा करण्यात येतात. शेतकऱ्यांना प्रत्येकी वर्षी 6,000 रुपये जमा करण्यात येतात. शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत आतापर्यंत 19 हप्ते जमा करण्यात आले आहे. तर आता 20वा हप्ता सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. PM शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 20वा हप्ता लवकरच जमा होईल. आतापर्यंत या योजनेत 19 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. केंद्र सरकार दर 4 वर्षांनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करते. प्रत्येकी 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. 19वा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. त्यापूर्वी 18वा हप्ता हा ऑक्टोबर 2024 मध्ये जमा करण्यात आला होता. हा पॅटर्न लक्षात घेता 20वा हप्ता हा जून 2025च्या अखेरीस जमा होण्याची शक्यता आहे. अजून केंद्र सरकारने याविषयीची अधिकृत घोषणा केलेली नाही. PM किसान योजनेअंतर्गत नियमात अजून एक मोठा बदल करण्यात आला आहे. या नवीन नियमानुसार कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर एकालाच लाभ घेता येणार आहे. इतर सदस्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. PM किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवीन नियमावली समोर आली आहे. त्यामध्ये लाभार्थ्यांविषयीच्या नियमात बदल झाले आहेत. PM किसान योजनेचा यापूर्वी लाभ मिळाला असेल तर यावेळी लाभ मिळेल की नाही यासाठी लाभार्थी यादी तपासावी लागेल. शेतकरी याचे नाव लाभार्थ्याच्या यादीत आहे की नाही हे तपासू शकतात.